आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.
राशीन येथे भगवा झेंडा लावण्यात आला. त्याचे तीव्र पडसाद आज दुसऱ्या दिवशी देखील कर्जत शहरामध्ये उमटल्याचं पाहावयास मिळालं. यावेळी पोलिसांनी जो लाठीचार्ज केला आणि सकल मराठा समाज यांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केले, त्याच्या निषेधार्थ आज कर्जत शहरामध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. सकल मराठा समाजाच्या वतीनं बंदचे आवाहन करण्यात आले होते. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सर्वजण एकत्र येऊन जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. या बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आपण हे दृश्य पाहत आहोत कर्जत शहरामध्ये. आज सकल मराठा समाजाच्या आवाहनानुसार कर्जतमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. विशेष पोलीस बंदोबस्तही ठेवण्यात आला होता.
प्रथमतः या ठिकाणी आलेल्या सर्व मराठी बांधवांचं मी कर्जत तालुका बहुजन समाजाच्या वतीने मी सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. काल राशीन या ठिकाणी जे काही काही जबाबदार प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दोन जातीमध्ये वाद लावण्याचा प्रयत्न केला, प्रथमतः त्या गोष्टीचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. कारण त्या क्रांतीज्योती महात्मा फुले यांनी अखंड महाराष्ट्राला नव्हे तर या जगाला छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्व आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास सांगण्याचं काम केलं. त्या छत्र क्रांतीसूर्य महात्मा फुलेबद्दल नेहमीच मराठा समाज असेल किंवा इतर समाजाला त्यांच्याबद्दल नेहमीच आदर राहिलेला आहे. कधीही त्यांच्या नामांतरणाला असेल, त्यांच्या कर्तृत्वाला आदर्श ठेवूनच मराठा समाजाने काम केलेलं आहे. त्यामुळे क्रांतीज्योती महात्मा फुले चौकाचा जो काय काल मुद्दा उपस्थित केला त्या नामांतरणाला मराठा समाजाचा कधीच विरोध नव्हता आणि नसेलही. परंतु त्या ठिकाणी स्वराज्य ध्वजाची उभारणी करत असताना त्या ठिकाणी काही पोलीस अधिकारी येतात आणि हा ध्वज त्या ठिकाणी उभारला जाऊ शकत नाही अशी ज्यावेळेस मनमानी केली जाते त्या ठिकाणी त्यावेळेस या महाराष्ट्रातला प्रत्येक जाती धर्माचा माणूस कधीच भगव्या ध्वजाला विरोध करू शकत नाही, हे देखील त्या वेळेस त्या अधिकाऱ्याने समजून घेणं गरजेचे होते. परंतु त्या ठिकाणी ते काम चालू असताना आमच्या कर्जत या ठिकाणी काही बांधव किंवा राशीन या ठिकाणी काही बांधव जेवण करण्यासाठी राशीनला गेले होते, परंतु अचानक पोलीस त्या ठिकाणी आल्यामुळे त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी काय झाले अशी विचारणा केली असता आमच्या पोलिसांनी त्या ठिकाणी त्यांनाच तुम्ही या ठिकाणी का जमला अशी आरेरावी आणि दमदाटीची भाषा करून त्यांनाच कुठेतरी अपमानित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे देखील चुकीचं आहे. मी सर्व मराठा बांधव असतील किंवा आमचे माळी बांधव असतील यांना एक आवाहन करू इच्छितो की या महाराष्ट्रामध्ये हे जे काय चालू आहे जातीचं समीकरण, तर आपण जाती जातीत भांडलं नाही पाहिजे. आपण प्रत्येक गावामध्ये पाहतो प्रत्येक घटकाची माणसं समा समारामाने राहत आहेत, त्याला कुठेतरी हे गालबोट लावण्याचा प्रयत्न काय गेली काही वर्षापासून चालू आहे का अशी एक शंका आता आमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे. तर त्या जे काय त्यांचं कटकारस्थान आहे त्या कटकारस्थानला बळी न पडता आपण सर्वांनी या वैभवशाली छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा आणि या भगव्याचा आपण सर्वांनीच सन्मान केला पाहिजे. त्या ठिकाणी मी त्या जे काही झालेल्या घटनेचा विषय आहे त्या क्रांती सूर्य महात्मा फुले चौक या चौकाला कधीही मराठा समाजाने किंवा कोणीही विरोध केलेला नाही. ते नामांतर तसंच राहणार आहे. नसेल उद्या भविष्यात कधी त्या ठिकाणची पाटी किंवा अदुरुस्त झाली तर हा मराठा समाज कधीही त्या ठिकाणी ते अपमान सहन केला जाणार नाही. आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या महात्मा फुले चौक क्रांतीज्योती महात्मा फुले चौकाचं नामांतरण करू, परंतु कुठेतरी समाजात द्वेष पसरून काहीतरी तेढ निर्माण करून आमच्या होतकरू मुलांवरती काल जे काय गुन्हे दाखल केलेले आहेत त्या गुन्ह्यांमुळे आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे की आमच्या तरुण मुलांचं भवितव्य धोक्यात येऊ शकतं, त्यांचं भविष्य धोक्यात येऊ शकतं. त्यांच्यावर जर कडक कारवाई झाली तर ते मुलं द्वेषाने एक त्यांच्या भविष्याला वेगळं वळण लागण्याची चिन्ह आहेत. त्यामुळे मी प्रशासनाला या ठिकाणी विनंती करेन की जे आमच्या बांधवांवरती जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते आपण ते गुन्हे मागे घ्यावेत, अन्यथा जर का तुम्ही असंच जातीय आणि रोषाचं अधिकार वापरून जर का आमच्या मुला द्वेषाने गुन्हे दाखल केले तर भविष्यात मी या ठिकाणी अधिकारपूर्व आणि सूचना किंवा विनंती या सगळ्या गोष्टी तुम्हाला जी तुमच्या नियमाला लागू होईल ते समजा. जर हे गुन्हे मागे नाही घेतले तर भविष्यात सकल मराठा समाज बहुजन समाजाला बरोबर घेऊन तुमच्या विरोधात खूप मोठं असं आंदोलन उभा कर करू आणि ह्या काल झालेल्या गुन्ह्याच्या जो गुन्हा आहे तो लवकरात लवकर मागे घ्या, अन्यथा त्याच्या जे काय उपद्रव निर्माण होईल त्याला पूर्णतः कालचे जे काय पोलीस अधिकारी असतील ते जबाबदार राहतील हे मी जाणीवपूर्वक सांगू इच्छितो. पुन्हा एक वेळ मी या सर्व.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.